नमस्कार. साई खूपच रमावरती चिडलेला असतो, कारण रमाने दारू पिऊन खूपच धिंगाणा घातलेला असतो. अक्षयला तिने कपाळावर किस सुद्धा केलेलं असतं, त्यामुळे अक्षय खूपच खुश असतो. पण साई मात्र मोठ्याने बोलतो, रमा हे सर्व काय चाललंय? रमा, तुम्ही मला लग्नाला स्वतःहून होकार दिलात ना, आणि मग आता तुम्ही असं कसं काय वागताय? रमा, तुम्हीच जरा विचार करा. पण रमा मात्र शुद्धीत नसते, ती अक्षयच्या मिठीतच असते. तेव्हा पार्वती आजी साईला बोलते, साई, साई शांत, तुला तर हे माहीतच होतं साई, आणि आता तू असं का वागतोस? साई प्लीज स्वतःला शांत कर, आणि जर का तू शांत केलंस ना तर मला तुझी एक गोष्ट कळतच नाही आहे.
साई,
खरं सांगायचं तर तुला हे स्वतःला माहिती आहे की रमाचं अक्षयवरती प्रेम आहे, तरी सुद्धा तू त्यांच्यामध्ये येण्याचा प्रयत्न करतोयस. असं का वागतोयस तू साई? साई प्लीज या सर्व गोष्टींपासून तू जर का लांब राहिलास तर बरं होईल. तेव्हा लगेच साई बोलतो, बस करा, मी काही मुद्दामून करत नाहीये की तुम्ही माझ्यावरती आरोप करताय. खरं सांगायचं तर मला सुद्धा हौस नाहीये आणि मला या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. रमानी स्वतःहून माझ्याशी लग्न करण्याचा होकार दिलाय, मी त्यांच्यावरती जबरदस्ती केलीच नाही. तुम्ही असं कसं काय बोलू शकता आजी? त्यावेळेला लगेच मोठ्याने पार्वती आजी बोलते, मला कळतंय, मला सगळं समजतंय साई, पण तू लक्षात घे बाळा, तू आता इथे आरडाओरडा करून काही होणार आहे का? अरे रमाकडे बघ ना, तिचं अक्षयवरती किती प्रेम आहे, ती अक्षयशिवाय राहू शकत नाही, आणि तू जर का असं वागत असशील तर तू चुकीचं वागतो.
तेव्हा लगेच.
मोठ्याने साई बोलतो, मी काय वागायचं आणि काय नाही हे मला तुमच्याकडून ऐकायचं नाही. तुम्ही कितीही मला काहीही सांगण्याचा प्रयत्न करा, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, माझा तुमच्यावरती विश्वासच नाहीये. आणि प्लीज आता या सर्व गोष्टी आहेत ना थांबवा, कारण आहे ना मला या सर्व गोष्टींचा त्रास होतोय. रमा, तुम्ही माझ्यासोबत येणार आहात की नाही? तेव्हा मात्र रमा साईला ढकलत असते. त्यावेळेला अक्षय साईला बोलतो, साई जरा तू शांत हो, आता तिची मनस्थिती नाही आहे आणि तू तिच्या इच्छेविरोधात तू तिला असं नेऊ शकत नाहीस. तेव्हा मात्र साई बोलतो, ती माझी होणारी बायको आहे आणि तिच्याशी कसं वागायचं आणि कसं नाही हे मी बघेन. आणि तो रमाचा हात धरतो. तेव्हा मात्र रमा साईचा हात उडवून लावते आणि तेव्हा मात्र साई बोलतो, रमा काय चाललंय तुमचं? तुम्ही स्वतःहून मला होकार देता आणि इथे येऊन असा तमाशा करता. रमा तुम्ही असं का वागता, का माझ्या भावनांशी खेळता? रमा मी कायम फक्त आणि फक्त तुमचा विचार करत आलीये. खरं सांगायचं तर मी तुमच्याशिवाय नाही राहू शकत, पण तुम्ही मात्र माझा विश्वासघात करताय. रमा जरा विचार करा, तुमच्या वागण्याचा अर्थ काय म्हणून. तेव्हा लगेच रमा मोठ्याने बोलते, बस झालं आता, आता मला या विषयावर अजिबात काहीही बोलायचं नाही.
हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवाच. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, साई साई तू ऐकून तरी घे, रमा शुद्धीत नाही आहे. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय तू कशाला मध्ये मध्ये पडतोस? अरे त्याची होणारी बायको आहे ना, त्याला नेऊ देत ना, त्याला काही करायचंय ते करू दे, तू नको ना मध्ये मध्ये त्या गोष्टींमध्ये लक्ष घालूस. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, असं कसं बोलतेस तू आत्या? रमा आता ज्या मनस्थितीत आहे त्या मनस्थितीत मी साईसोबत तिला नाही पाठवू शकत आणि तू जर का उगाचच मला असा काहीतरी विचार करायला सांगत असशील तर तू चुकीचं करतेस. आत्या एक गोष्ट लक्षात ठेव, रमाला तिच्या इच्छेविरोधात जाऊन मी कोणतीच गोष्ट करू देणार नाही आणि रमाच्या पाठीशी मी स्वतः उभा आहे. तेव्हा लगेच साई बोलतो, त्याची गरज नाही, कारण त्याची काही गरज असायची गरजच नाहीये, मी आहे ना रमाची काळजी घ्यायला. तेव्हा मात्र रमा साईला बोलते, साई तुम्ही जा ना, साई माझं तुमच्यावरती नाही प्रेम, नाईलाज असतो मला तुमच्याशी लग्न करावं लागतंय. साई खरं सांगू का, फक्त आणि फक्त बाबांसाठी मी तुमच्याशी लग्न करतेय, नाहीतर साई मला तुमच्याशी लग्न करण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. हे ऐकल्यानंतर मात्र साई खूपच हादरतो. साईला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. साई मोठ्याने बोलतो, पुरे झालं आता, आता हा विषयच संपवा, मला हा विषय वाढवण्यात अजिबात इंटरेस्ट राहिला नाहीये. आणि त्यावेळेला मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते. तो मोठ्याने बोलत असतो, बस झालं रमा, तुम्ही माझ्याशी लग्न करण्यासाठी होकार दिलाय आणि आता मात्र मला तुमचं काहीच ऐकायचं नाहीये. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला असं माफ करणार नाही. मला आता तुमचं काहीच ऐकायचं नाहीये, कळतंय का? हे ऐकल्यानंतर मात्र रमाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच पार्वती आजी बोलते, साई साई प्लीज शांत हो. साई मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. आणि खरं सांगू का साई, तू असं का वागतोयस? प्लीज इथून निघून जा, उद्या सकाळी आपण येऊन बोलू. तेव्हा मात्र साई रमाचा हात जोरात पकडतो आणि रमाला म्हणतो, बस झाली हा नाटकं रमा, आता माझ्यासोबत तुम्ही यायचं आहे आणि मला तुमच्या तोंडून काहीच ऐकायचं नाही. आणि जर का तुम्ही रमा आला नाहीत ना तर बघा. तेव्हा मात्र रमा मोठ्याने बोलते, मला नाही यायचं, आणि ती जोरात त्याला ढकलून देते. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, साई साई प्लीज ऐकून घ्या ना तुम्ही. साई असं का वागताय तुम्ही, जरा शांत राहाल काय आणि निघा तुम्ही इथून. तेव्हा मात्र साई बोलतो, मी कुठेही जाणार नाही, मी फक्त आणि फक्त रमाला इथून घेऊन जाणार.
तेव्हा अक्षय बोलतो, ठीक आहे, तुम्हाला जे करायचंय ते तुम्ही करा, मी काहीच तुम्हाला अडवणार नाही. शेवटी रमाशी तुमचं लग्न ठरलंय आणि तुम्हाला जे करायचंय ते करू शकता. तेव्हा मात्र अक्षय बाजूला होतो आणि रमा त्याच्याकडे बघतच राहते. तेव्हा लगेच रमा दारूच्या नशेत बोलते, अक्षय मुकादम तुम्ही असंच करता, प्रत्येक वेळेला संकटाच्या वेळी तुम्ही मला एकटीलाच सोडता. अक्षय मुकादम तुम्ही असं का करता? का तुम्ही माझ्याशी असं वागता? तुम्ही ना एक नंबरचे खोटारड्यात खोटारडे. आता तरी स्वतःच्या रमाचा तुम्ही हात धरू शकता की नाही? आणि रमा अक्षयचा हात जोरात धरते आणि त्याला म्हणते, मी तुमच्याशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करत नाही आणि करणार सुद्धा नाही. मला कायम फक्त आणि फक्त तुमच्या सोबतच राहायचं आहे. हे ऐकल्यानंतर तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, रमा रमा शांत हो. रमा तुला आठवतंय ना, अगं तुझं लग्न साईशी ठरलंय, प्लीज तू त्यांच्यासोबत जा. तेव्हा मात्र साई बोलतो, अशा नाही ऐकणार त्या. आणि साई त्याचा हात धरतो आणि तिला जोरात ओढत ताणत नेत असतो. तेवढ्यात मात्र आरोही साईला जोरात ढकलते आणि म्हणते, बस झालं साई काका, तुम्ही काय करताय? माझ्या आईचं प्रेम माझ्या बाबांवरती आहे तरी सुद्धा तुम्ही तिच्यावरती जबरदस्ती का करताय? प्लीज प्लीज असं नका ना करू, माझ्या आईला माझ्या बाबांसोबत राहू देत ना. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा आरोहीला म्हणते, आरोही बाळा मी तुझ्या सोबतच राहणार, तू काळजी करू नकोस. आरोही बाळा तू कशाला काळजी करतेस? एक गोष्ट लक्षात ठेव आरोही बाळा, मी कायम तुझ्या सोबतच असणार. हे ऐकल्यानंतर आरोही म्हणते, आई आई तू यांच्यासोबत जायचं नाहीस, आई तू माझ्यासोबतच राहायचंस. तेव्हा लगेच मोठ्यानी आरोही बोलते, खरं सांगू का आई, तू माझ्यासोबत जर का राहिलीस तर मला आनंदच होईल. तेव्हा मात्र रमा बोलते, मी तुझ्यासोबतच राहणार, साई तुम्ही जा इथून बघू, मला तुमच्यासोबत नाही राहायचं. तेव्हा लगेच साई बोलतो, असं का बोलताय तुम्ही रमा? रमा प्लीज तुम्ही माझा विचार करा ना. रमा मी तुमच्याशिवाय नाही राहू शकत. रमा जर का तुम्ही माझा विचार केला तर बरं होईल. पण त्यावेळेला मात्र रमा काहीच ऐकायला तयार नसते. त्यावेळेला आरोही म्हणते, साई काका माझ्या आई-बाबांचं एकमेकांवरती प्रेम, मला त्यांना एकमेकांपासून वेगळं झालेलं नाही बघायचं, मला त्यांना एकत्र आणायचं आहे, तुम्ही मला मदत करा ना.
तेव्हा लगेच साई बोलतो, आरोही बाळा असं नाही होऊ शकत. तुझे वडील आता दुसऱ्या मुलीशी लग्न करतायत आणि तू असं का बोलतेस बाळा? तेव्हा लगेच मोठ्यानी आरोही बोलते, मग काय बोलू, मला दिसतंय माझ्या आई वडिलांचं एकमेकांवरती खूप मनापासून प्रेम आहे, ती दोघं एकमेकांशिवाय नाही राहू शकत, तर तुम्ही असं का करताय? साई काका प्लीज माझ्या आई वडिलांच्या आयुष्यातून तुम्ही निघून जा आणि परत कधीच येऊ नका. आता आई दारूच्या नशेत जरी बोलत असली तरी तिच्या मनात आहे तेच ती बोलतेय. तुम्हाला कळतंय का साई काका, दारूच्या नशेत बोलणारा माणूस खरं बोलत असतो असं मी ऐकलंय. बाबांनी सुद्धा माझ्या आईला I love you म्हटलं आणि आता आईने सुद्धा. म्हणजे याचा अर्थ काय, माझे आई वडील एकमेकांशिवाय राहू शकत नाही आणि तुम्ही जर का त्यांनाच वेगळं करण्याचा प्रयत्न करत असाल तर कसं होईल? प्लीज प्लीज या गोष्टीचा विचार करा ना. तेव्हा मात्र ते खूपच चिडलेले असतात आणि त्यावेळेला साई बोलतो, तू माझा विचार का करत नाहीयेस? अगं मी काय चुकीचं वागतोय की तू माझ्याशी असं वागतेस? अगं मला सुद्धा तुझ्या आईसोबत संसार करायचा आहे, मी तुझ्या आईसोबत राहू इच्छितो आणि तू मात्र अशी का बोलतेस? तेव्हा लगेच मोठ्यानी आरोही बोलते, पण माझ्या आईला कुठे तुमच्यासोबत राहायचं आहे? माझ्या आईला तर फक्त आणि फक्त माझ्या बाबांसोबतच राहायचं आहे. प्लीज प्लीज तुम्ही विचार करा. तेव्हा मात्र ते खूपच गप्प बसलेले असतात, त्यांच्या तोंडातून एकही शब्द येत नाही. तेव्हा मात्र त्यांची बोलतीच बंद झालेली असते. आणि त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की रमा खूपच चिडलेली असते. रमा साईला बोलते, निघा तुम्ही साई इथून निघा, मला तुमच्यासोबत नाही राहायचं, मला फक्त आणि फक्त माझ्या मुलीसोबत आणि माझ्या नवऱ्यासोबतच राहायचं आहे. तेव्हा पार्वती आजी बोलते, साई बघा विचार करा, मी तुम्हाला असं म्हणत नाहीये की तुम्ही रमाला विसरून जा, हवं तर रमाशी उद्या तुम्ही बोला, पण आता ही ती वेळ नाही आहे. उद्या रमा काय तो निर्णय घेईलच ना. आता ती दारूच्या नशेत बरळते हे मला सुद्धा कळतंय, पण मी तुम्हाला सांगते उद्या येऊन तुम्ही रमाला इथून घेऊन जा आणि तिच्याशी स्पष्ट काय ते बोला. जर का रमाला तुम्ही हवा असाल तर तुम्ही नक्कीच रमाशी लग्न करा, कोण नाही म्हणतंय, पण जर का तुम्ही रमाला नको असाल तर मात्र स्वतःची जागा मात्र तुम्ही ओळखा, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा मला या गोष्टी पटत नाहीयेत. मला रमाच्या डोळ्यात पूर्णपणे प्रेम दिसतंय आणि तेच प्रेम मात्र तुम्हाला का दिसत नाही आहे? तेव्हा मात्र मोठ्यानी साई बोलतो, तुम्ही असं का बोलताय आजी? तुम्ही जरा माझा विचार करा. इतकी वर्ष फक्त मी रमासाठी थांबलो, फक्त रमाचा विचार करत आलोय आणि तुम्ही जर का असा विचार करत असाल तर मी कसं कसं काय जगू? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, तुम्हीच विचार करा तुम्हाला कसं वागायचं आहे ते. आता जर का तुम्ही विचार केला तर बरं होईल. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला पार्वती आजी अक्षयला म्हणते, अक्षय एक काम कर, पटकन तू रमाला घे आणि बेडरूममध्ये घेऊन जा तिला. तेव्हा लगेच साई बोलतो, त्याची काही एक गरज नाही. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, काळजी करू नकोस, अक्षय रमाला रमाच्याच बेडरूममध्ये नेणार. आणि तसंही साई, मी तुम्हाला शब्द दिलाय, उद्या सकाळी येऊन तुम्ही बोला म्हटल्यावरती तुम्ही बोला, उगाच विषय वाढवू नका. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि त्याच वेळेला लगेच साई बोलतो, रमा रमा खरंच तुम्हाला माझ्यासोबत यायचं नाही? मी तुम्हाला शेवटचं विचारतोय रमा, रमा तुम्ही आत्ता जर का माझ्यापासून लांब गेलात ना तर मी कधीच परत तुमच्याजवळ येणार नाही, कायम मी तुमच्यापासून लांबच राहील. तेव्हा लगेच रमा बोलते, जा ना, जा ना मग. तेव्हा मात्र साई चांगलाच थबकलेला असतो. साई लगेच मोठ्याने बोलतो, बस झालं आता, आता खरंच रमा तुम्ही मला अगदी नाराज केलं. माझं तुमच्यावरती प्रेम आहे पण तुमचं मात्र माझ्यावरती अजिबात प्रेम नाही. आता काय करू तेच कळत नाही आहे आणि मला आता हा विषय नाही वाढवायचा. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी रमा बोलते, आता या सर्वच गोष्टी समाप्त आणि आता हा विषय वाढवण्यात काही अर्थ नाही आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंदच करा तरच बरं होईल.
झाल्या.
तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला ती मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची हा, कितीही काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा नीट विचार करायचा, नाहीतर सगळं काही हातातून निसटून जाईल. त्यावेळेला साई स्वतःशीच म्हणत असतो, रमा आता मला असंच वाटतंय की माझ्या हातून सगळं काही निसटत चाललंय. रमा तुम्ही माझा विचार नाही केलात, आज सुद्धा तुमच्या मनात फक्त आणि फक्त अक्षयच आहे आणि कायम अक्षयच राहील. रमा पण एकच गोष्ट सांगेन मी तुम्हाला, तुम्ही जर का जरा विचार केला तर तुम्ही माझ्यासोबतच सुखी राहू शकता. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर साईला आता तरी समजेल का रमाचं फक्त आणि फक्त अक्षयवरतीच प्रेम आहे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.